नमस्कार, मी सुनील बनसोडे, STVमध्ये आपलं स्वागत आहे. सरकारकडून ST महामंडळाची जी देणी आहे ती दिली जात नसल्याने महामंडळाला भाडेवाढ करावी लागली असून हे सरकार घोषणाबाज सरकार असल्याची टीका धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमधील चक्काजाम आंदोलनात केली. ST महामंडळाने नुकतीच प्रवासी भाडेवाढ जाहीर केली, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या वतीने धाराशिव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. एकीकडे सरकार मोफत योजना देण्याचे आश्वासन देत आहे, तर दुसरीकडे ST भाडेवाढ करून सर्वसामान्य माणसाचा खिसा कापण्याचे काम सरकार करीत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. उबाठा गटाचे धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील यांनीही सरकारच्या या कारभारावर सडकून टीका केली. या आंदोलनात उबाठा गटाचे धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिक सामील झाले होते.
आपण जर बघितलं असेल तर सरकार त्यांची ST महामंडळाची देणी तिथं देत नाही. सरकार नुसतं योजना जाहीर करतंय, पण जे देणं ST महामंडळाला आहे ते मात्र देत नाही. ते देणं जर राज्य सरकारनं ST महामंडळाला दिलं तर मला वाटतंय अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही. एकीकडे सरकार सांगतंय आम्ही हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, आणि अशा पद्धतीनं ST मध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे? सर्वसामान्य माणूस ST न प्रवास करतो. सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ ST मुळे आहे. आणि अशा सामान्य माणसाचा खिसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाढ करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे. आमची मागणी आहे की तातडीनं जे भाडेवाढीचा निर्णय त्या ठिकाणी ST महामंडळाचा घेतला गेलाय तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम त्या ठिकाणी सरकारनं करावं, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
15 वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजून सुद्धा रस्त्यावर ST महामंडळाचे फिरतात, नवीन बस घेतल्या जात नाहीत. मग खाजगीकरण करायचं, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन शक्तीपीठ सारख्या महामार्गाला पैसे द्यायचे, पण ज्या योजनामधनं सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकीत आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ करायची गरज पडली नसती. त्यामुळे अशा सरकारचा, या महायुती सरकारचा निषेध आम्ही करतोय. आणि सरकारनं सर्वसामान्याची जी ST आहे ती सर्वसामान्याची राहायची असेल तर ST भाडेवाढ मागे घ्यावी, ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतो. जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण, याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्याच्या परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही? मग त्यांनी रद्द तर करावी त्यांच्या परस्पर जर केलं असेल.
तुम्ही विचारलं नाही परिवहन मंत्र्याला?
एसटी भाडेवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा. इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो, हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी, या महायुती सरकारने केलेला आहे. आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास 5000 बस येणार आहेत, त्यातल्या काही बस आलेल्या आहेत. त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असो नाही तर नसो, त्याला 62 रुपये 72 रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत. त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे. दुसऱ्या बाजूला ड्रायव्हरही त्याच कंपनीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा 5000 बस जर एसटी महामंडळाच्या ताफ्यात आल्या तर आता जे एसटी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्या मिळणार नाहीत. मग त्यांच्या पगारीचं काय, त्यांच्या पोटापाण्याचं काय? सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला त्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत त्यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही, त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.